नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता रायाला डिफिकल म्हणत असतो, राया भाऊ हा घोरपडे खूप पोचलेला माणूस आहे, याला असं मोकळं सोडायला नको. कसं आहे ना, हा खणलेल्या खड्ड्यातून कधी मुंडकं वर काढेल सांगताच येणार नाही, त्यामुळे याचा पुरा बंदोबस्त आपल्याला लावावाच लागेल. तेव्हा राया म्हणू लागतो, हो डिफिकल भावांनो, तुम्ही नका काळजी करू, त्यासाठीच मी समती तयारी करतोय. आता या घोरपडेचा खेळ आपल्याला खलास करायचा आहे म्हणजे करायचा आहे. तेवढ्यात आता रायाचा फोन वाजू लागतो. तेव्हा डिफिकल त्याच्याकडे त्याचा मोबाईल देतो. त्याच वेळेस राया फोन उचलतो तर त्याने पुरावा शोधण्यासाठी जी माणसं कामाला लावलेली असतात त्या माणसाचा फोन असतो. तो माणूस म्हणू लागतो, राया भाऊ आता तुला खूप मोठा त्या घोरपडेविषयी पुरावा मिळाला आहे बरं का. त्याच्या लग्नाचा फोटो अंकुश साहेब उद्या सकाळी तुला पाठवणार आहे आणि लवकरच त्याच्या बायकोचा ललिताचा मुंबईचा पत्ताही तुला पाठवतो. आता मात्र राया खूपच खुश होतो आणि म्हणू लागतो, वा भावा काय मस्त काम केले, पण एवढ्याशा पुराव्यावरती जमणार नाही, आपल्याला अजून पुरावे लागतील, अजून असे काहीतरी पुरावे दे ना, म्हणजे कसं मिस फायरच्या आईला आपल्याला सगळं काही पटवून सांगता येईल. तेव्हा लगेच तो माणूस म्हणू लागतो, अरे त्याच्या बायकोचा फोटो पाठवला, आणखीन काय हवंय राया भाऊ? तेव्हा राया म्हणू लागतो, हे बघ अजून काहीतरी पुरावे असतील ना ते शोध आणि लवकरात लवकर मला पाठव. असे म्हणून आता राया इथे फोनवरती बोलत असतानाच इकडे पोलीस स्टेशनमध्ये जय मात्र खूपच भडकलेला असतो. आता मात्र त्याला खूपच राग येतो, कारण आज शशिकलानेच त्याला फसवलेलं असतं आणि शशिकलामुळेच आज तो राया माझ्या हातनं सुटलाय. ही शशिकला पण ना, जरी त्याने ईशाला गन पॉईंटवरती ठेवलं होतं ना, तरी हिने मला सांगायला हवं होतं की नाही, मला सांगितलं असतं तर मी काहीतरी केलं असतं ना, असा तो विचार करत असतो. आता मात्र शशिकलाचा खूपच राग येतो. तेव्हा जय मनाशीच म्हणू लागतो, माझ्याकडनं दरवेळेस बाजू घेत असते, गोड गोड बोलत असते आणि यावेळेस काय झालं, हिने मुद्दाम म्हणून तर मला गाफील ठेवलं नाही ना, नेमकं हिचं चालू आहे तरी काय बघावं लागेल. असे म्हणून आता इथे जय शशिकलाला फोन लावतो. आता मात्र जय खूपच तिच्यावरती ओरडत असतो आणि म्हणू लागतो, काय गं तुझं काय चालू आहे, तुझ्या डोक्यावरती परिणाम झालाय का? तो राया तुझ्याच घरात लपून राहत होता हे तू मला सांगायला होतं की नाही? आता मात्र शशिकला गप्प असते. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, लवकरात लवकर सांग, तू अशी का वागलीस, तू हे मुद्दामून केलेस का? हे बघ तुला काय वाटलं, तू काही वागशील आणि मी तुला सोडेन? आता तुला सोडणार नाही, कारण तुझ्यामुळे तो राया माझ्या हातनं निसटलाय आणि आता तुझी सुट्टी नाही, मी सोडणार नाही तुला, या सगळ्याची शिक्षा तुला होणार. असे म्हणून रागाच्या भरातच आपला मोबाईल तिथे टेबलवरती घोरपडे फेकून देतो. आता मात्र जय लगेच मनाशी म्हणू लागतो, नाही नाही, या रायाला असं मोकळं सोडून चालणार नाही आणि ती मंजिरी, त्या मंजिरीसाठी मी एवढं सगळं करतोय, त्या पोरीच्या प्रेमासाठी एवढा चांगुलपणाचा नाटक करतोय, एवढं चांगलं वागतोय, पण ही सगळी लोक मला पुन्हा माझ्या असली स्वभावावरतीच यायला भाग पाडतात. मी तरी काय करणार आहे? मला जर राग अनावर झाला नाही ना तर मी काय करेल सांगता येणार नाही. या रायाला तर मी सोडणार नाही. आत्ताच्या आत्ता त्याला गाठून ना त्याचा एन्काउंटरच करणार आहे. त्याच वेळेस आता जयला आठवतं की कसं धावत मंजिरीने येऊन रायाचा जीव वाचवलेला असतो. आता मात्र मंजिरी त्या रायाला मिळून माझाच गेम करायला बघते की काय याचा तो विचार करू लागतो. तेव्हा लगेच सगळ्या हवालदारांना जय आवाज देतो आणि म्हणू लागतो, आत्ताच्या आत्ता आपल्याला निघायचं आहे आणि त्या रायाला पकडायचे, आज त्याची सुट्टी नाही, जिथे असेल ना तिथे पकडायचे आणि त्याला घेऊन यायचे, त्याला सोडणार नाही मी, असे म्हणून आता जय व हवालदार इकडे रायाकडे निघालेले असतात. आता मात्र इथे मंजिरीच्या घरी जीजी रागावलेली असते. तेव्हा नाना तिच्याजवळ येतात आणि म्हणू लागतात, उमे चुकलं माझं, पण हे बघ तू पण चुकीची वागत होती की नाही, त्यामुळे मी तुझ्यावरती आवाज चढवला. खरं तर मी तुझ्याशी असं आवाज चढवून बोलायला नको होतं, माझं चुकलं, पण रागाच्या भरात मी बोलून गेलो, मला माफ कर. त्याच वेळेस आता जीजी मात्र गप्प असते. तेव्हा लगेच नाना म्हणू लागतात, अगं उमे असं काय करते, आपल्या मुलीसाठी ही सगळे बोललो ना मी. त्याच वेळेस आता मंजिरी तिथे येते आणि म्हणू लागते, जीजी हे बघ मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचे. तेव्हा नाना आता मंजिरीजवळ येतात आणि म्हणू लागतात, हे बघ मंजिरी, तुझी जीजी रागावली की नाही, त्यामुळे ना आपण तिच्याशी नंतर बोलूया, रागाच्या भरात ती काही ऐकून घेणार नाही, त्यामुळे प्लीज चल बरं इथे. आणि तसंही मंजिरी मी तुझ्यासमोर माफी मागतो, चुकलं माझं, मी असं ओरडून तिच्यावरती बोलायला नको होतं. आता मात्र लगेच मंजिरी म्हणू लागते, हे बघ जीजी खरंच मला जयच्या बाबतीत तुला काहीतरी महत्त्वाचं सांगायचं आहे गं. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, हे बघा मंजिरीला सांगा मला तिच्याबद्दल म्हणजे जयबद्दल काही ऐकायचं नाही, कारण जय चांगला मुलगा याची मला खात्री आहे आणि त्या जयबरोबर मी मंजिरीचं लग्न जमवलं होतं, पण हे जर हिला मान्य नसेल तर हिची जीजी हिच्यासाठी संपली असं समज आणि मला काही ऐकायचं नाही आहे. आता मात्र मंजिरी म्हणू लागते, अगं जीजी असं काय करते, प्लीज माझं ऐकून तरी घे. तेव्हा नाना म्हणू लागतात, अगं उमे असं काय करते, जयच्या बाबतीत तिच्या कानावर काही आलं असेल तर सांगते ना ती आपल्याला, मग आपणही ऐकून घेऊ, हवं तर आपण जयशी बोलू या विषयावरती, म्हणजे कसं सगळे मतभेद मिटून जातील. आता मात्र जीजी म्हणू लागते, नाही मला काही ऐकून घ्यायचं नाही आहे, प्लीज मला एकटीला राहू द्या, तुम्ही दोघेही इथनं बाहेर जा. आता मात्र नाना मंजिरीला म्हणू लागतात, हे बघ मंजिरी चल आपण इथनं निघून जाऊया बाहेर. तेव्हा मंजिरी म्हणू लागतात, नाना खरंच मला ना कानावर आल्या जयबद्दल काही गोष्टी आणि त्याच मला सांगायच्या होत्या, आणि तसं आपल्यासमोर जय जे दाखवतो ना तसा नाही आहे. तेव्हा जीजी म्हणू लागते, मंजिरी तुला सांगितलं ना जयबद्दल काही बोलायचं नाही म्हणजे नाही, आणि मला तर बिलकुल ऐकून घ्यायचं नाही आहे ना, की तुला किती वेळा सांगितलं होतं मी त्या रायाबरोबर मैत्री करू नको करू नको, पण तू तोडलीच मैत्री नाही तोडली ना, म्हणून तू आज असं बोलते. आणि जयबरोबर तुझं लग्न मी ठरवलं होतं, त्यामुळे जय खरंच चांगला मुलगा आहे याची मला पक्की खात्री आहे, त्यामुळे आता तू एक शब्दही बोलू नको.
असे म्हणून आता मंजिरी आणि नाना तिथनं निघून जातात. तर इकडे रायाला फोनवरती त्या माणसाचा फोन आलेला असतो. तेव्हा राया मात्र खूपच खुश असतो आणि म्हणू लागतो, अरे बाबा एवढ्याच पुराव्याने काही होणार नाही, अजून काहीतरी पुरावे पाठव. पण मात्र त्याच वेळेस मोबाईलला नेटवर्क नसल्यामुळे आवाजच येत नाही. तेव्हा लगेच राया डिफिकलला म्हणू लागतो, अरे डिफिकल, इथे केव्हापासून नेटवर्कचा प्रॉब्लेम यायला लागला आहे? असे म्हणून तो आता बाजूला खिडकीजवळ जातो आणि हॅलो हॅलो करत असतो. त्याच वेळेस इथे दरवाजात जय आणि हवालदार आलेले असतात. आता मात्र जयने हातात बंदूक धरलेली असते आणि जोरजोरात तो दरवाजा वाजवतो. तेव्हा डंकी म्हणू लागतो, जा रे बघ रे कोण आलंय. त्याच वेळेस डिफिकल दरवाजा उघडतो. तर आता इथे घोरपडे हवालदारांना घेऊन रायाला पकडण्यासाठी आलेला असतो. आता मात्र लगेच डिफिकल म्हणू लागतो, ओ घोरपडे सर, तुम्ही इकडे कशाला आलायत? तेव्हा लगेच घोरपडे म्हणू लागतो, ए चल हो बाजूला, तुझा तो बाप कुठे सांग पटकन, त्याला लव म्हणा चल पटकन, तुला पोलीस स्टेशनला घ्यायला आले. त्याच वेळेस आता जय व सगळे हवालदार आता आतमध्ये येतात. आता मात्र जय सगळीकडे शोधू लागतो, पण राया तिथे कुठेच दिसत नाही. तेव्हा डिफिकल म्हणू लागतो, ओ सर, मी सांगतोय ना तुम्हाला, रायाभाऊ इथे नाही आहे, तो इथे असला तरी तुम्हाला घावणार नाही. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, ए चल हो बाजूला, असे म्हणून सगळीकडे त्याला शोधू लागतात. पण मात्र राया खिडकीतनं तिथनं निघालेला असतो. आता मात्र जय म्हणू लागतो, हा राया ना हातनं सुटतो कसा हेच कळत नाही, सोडणार नाही मी त्याला. तेव्हा लगेच डिफिकल म्हणू लागतो, सर मी म्हटलं होतं की नाही रायाभाऊ इथे नाही आहे, आणि जरी असता ना तरी तो हाताला घावला नसता. तेव्हा लगेच आता जय इथे डिफिकलची कॉलर पकडतो आणि म्हणू लागतो, काय काय म्हणाला तू, घावणार कसा नव्हता तो? तेव्हा लगेच आता डिफिकल म्हणू लागतो, कारण रायाभाऊ कसा माणूस आहे ना हे अजून घोरपडे साहेब तुम्ही ओळखलंच नाही. तेव्हा घोरपडे म्हणू लागतो, कसा माणूस आहे म्हणजे जादूगार आहे का तो, गायब होणार आहे का तो? तेव्हा डिफिकल म्हणू लागतो, जादूगार नाही, रायाभाऊ वादळ आहे, वादळ. वादळ असं सहजासहजी आपल्याला दिसत नाही, जेव्हा त्याच्या मनात येतं ना तेव्हाच ते आपल्यासमोर येतं आणि तेव्हाच ते आपल्याला दिसतं. आता मात्र घोरपडे लगेच इथे डिफिकलच्या कानाखाली ओढतो आणि म्हणू लागतो, काय रे खूपच माज आलाय का तुला, तुझ्या रायाभाऊच्या जीवावरती लईच उड्या मारायला आहे तू, थांब तुला सोडणार नाही, चल तुलाच जेलमध्ये टाकतो आणि तुझी अशी धुलाई करतो ना आज. तर लगेच आता डिफिकल म्हणू लागतो, सर काय करताय तुम्ही, मला कशाला आतमध्ये टाकताय, उगाच वादळाला भडकवू नका. जर रायाभाऊला हे कळलं की तुम्ही मला जेलमध्ये टाकून त्रास देताय तर तो तिकडे येऊन सगळं तेहस मेस करून टाकेल. तेव्हा लगेच आता जय हसू लागतो आणि म्हणू लागतो, हो ना, मग मलाही हेच हवंय. जेव्हा तुझ्या रायाला कळेल ना की मी तिकडे तुला त्रास देतोय तेव्हा मग तो लगेच तिकडे येईल धावत आणि मग मी त्याला पकडेल, मला तर हेच हवंय ना. असे म्हणून आता लगेच जय इथे डिफिकलला हवालदारांच्या तावडीत देतो आणि म्हणू लागतो, घ्या याला आतमध्ये, आज राया नाही तर याच्यावरतीच भागवून घेऊया.
तेव्हा लगेच आता डिफिकल्ट म्हणू लागतो, साहेब काय करताय तुम्ही, दूध मिळत नाही म्हणून ताकावरती भागवता की काय? आता मात्र जयला खूपच राग येतो. तेव्हा आता लगेच तिथे डंकी बसलेला असतो, त्याच्या पायालाही गोळी लागलेली असते. तेव्हा लगेच डंकी म्हणू लागतो, साहेब काय करताय तुम्ही, डिफिकलला नका नेऊ, रायाभाऊ नाही इथे आम्ही म्हटलो होतो की नाही. तेव्हा लगेच जय आता त्याने जी पायाला पट्टी केलेली असते गोळी लागलेल्या ठिकाणी, त्या ठिकाणी बंदूक ठेवतो आणि जोरजोरात दाबू लागतो. आता मात्र इथे डंकीला खूपच त्रास होत असतो. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, सांग तुझ्या रायाभाऊला मी तुम्हाला किती त्रास दिलाय ते, म्हणजे तो लवकरात लवकर येईल आमच्याकडे, असे म्हणून जय आता तिथनं निघालेला असतो. तर इकडे ईशा रुजिदा आणि निखिलला म्हणत असते, तो जय माझ्यावरती एवढा ओरडत होता, मला एवढं बोलत होता, तरीही तुम्ही कोणीही त्याला काहीच बोललं नाही. मला तर खूप भीती वाटते खरंच, मी रायाची मदत केली याखाली तो मला अटक तर करणार नाही ना? आता मात्र लगेच रुजिदा निखिलला खुणावते आणि त्याला ईशाची समजूत काढ असे म्हणू लागते. तेव्हा लगेच निखिल म्हणू लागतो, अगं रुजुदा तुला माहिती नाही, आपली ईशा खरंच खूप हुशार आहे, तिला सगळं समजतं, म्हणून तर तिने रायाभाऊची मदत केली न घाबरता, बघितलं ना किती हुशार आहे. तेव्हा लगेच ईशा म्हणू लागते, खरंच निखिल तू मला समजून घेतो रे, पण त्या रायाबरोबर मी जिथे कुठे कुठे गेले, काय काय केलं हे सगळं मला घोरपडेला जाऊन सांगावं लागेल. जर मी त्याला नाही सांगितलं, त्याच्यापासून लपवून ठेवलं तर तो मला अटक करेल आणि खूप मारेल जेलमध्ये गेल्यानंतर. नाही नाही नाही, मी सगळं सांगणार आहे त्याला. तेव्हा निखिल आणि रुजिदा तिला थांबवतात आणि म्हणू लागतात, अगं ईशा असं काही होणार नाही, हे बघ जिजी आत्ता रागवली म्हणून तुझ्यावरती ओरडली की नाही, तिचा राग शांत झाला की ती तुझ्याशी बोलेल आणि तुला हे सगळं जयला सांगण्याची काही गरज नाही, कारण तू रायाची मदत करून मंजूची मदत केली, त्यामुळे मला तर तुझं खूप कौतुक वाटतं, असे आता रुजिदा ईशाला म्हणू लागते. तेव्हा ईशा म्हणू लागते, अगं पण ताई आता जीजी मंजिरी ताईशी बोलेल का गं? तेव्हा लगेच रुजिदा मात्र हो म्हणू लागते. तर इकडे आता राया बाहेर आलेला असतो. आता मात्र जयच्या तावडीतनं राया सुटलेला असतो, पण काही करून मिस फायरला आणि जीजीला फोन करून नेमकं तिकडे काय झालं हे विचारावंच लागेल. मिस फायरने जीजीला सगळं सांगितलं असेल का घोरपडेबद्दल, जीजी काय म्हणाले असेल याचा तो विचार करत असतानाच मिस फायरला फोन लावत असतो. पण मात्र इकडे काही मंजिरी फोनच उचलत नसते. त्याच वेळेस आता राया सारखे सारखे फोन करू लागतो. तेव्हा आता मंजिरी आपला मोबाईल घेते आणि बघते तर रायाचा फोन येतोय. एवढ्या उशिरा रायाचा का फोन येत असेल, काय काम असेल, असे म्हणून आता मंजिरी पटकन फोन उचलणार ते जीजी येते आणि मंजिरीच्या हातनं मोबाईल घेते. आता मात्र रायाचा फोन जीजी उचलते. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, काय झालं मिस फायर, सांगितलं का त्या घोरपडेबद्दल जीजीला समजा काही, काय म्हणाली जीजी? तेव्हा लगेच जीजी इकडनं म्हणू लागते, मी जीजीच बोलते, बोल तुला काय सांगायचंय, पटपट सांग. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, हे बघा जीजी, तुम्ही तुमच्या मुलीच्या भल्याचा विचार करूनच तिचं लग्न लावताय, तिच्या भल्यासाठी तुम्ही नेहमी तिचा विचार करत असतात हे मला माहिती हो, पण फक्त एकदा माझ्यावरती विश्वास ठेवा आणि उद्या एका ठिकाणी मला भेटायला या आणि मी तुम्हाला जे पुरावे दाखवणार आहे त्यानंतर तुम्हाला जे काही करायचं आहे म्हणजे मंजिरीचं लग्न त्या जयबरोबर करायचं आहे की नाही हे तुम्हीच ठरवा. प्लीज मला उद्या एकदा भेटाल का जीजी, असे आता राया म्हणू लागतो. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, बरं ठीक आहे, तू उद्या कुठे भेटायचं हा पत्ता मंजिरीला पाठव, आम्ही तिकडे येऊ भेटायला, असे म्हणून आता फोन बंद करते. तेव्हा लगेच आता इथे राया म्हणू लागतो, बरं झालं जीजी तयार झाल्या पांडुरंगा, उद्या आता जीजीसमोर या घोरपडेचा खेळ खलास व्हायलाच हवं. सगळे काही पुरावे आता उद्या जीजीसमोर यायलाच हवे, म्हणजे मिस फायरचं त्या घोरपडेबरोबर होणारं लग्न थांबेल. तर इकडे मंजिरी मनाशीच म्हणू लागते, काय म्हणाला असेल राया, आणि जीजी तर काही बोललीच नाही इकडून, त्यामुळे कसं समजायचं. आणि जीजी स्वतःहून रायाला भेटण्यासाठी तयार झाली, नेमकं काय म्हटलं असेल तो याचा ती विचार करत असते. तर ते दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी मंजिरी आणि जीजी निघालेले असतात. आता मात्र मंजिरी दबकत दबकत जीजीकडे बघत बाहेर निघालेली असताना जीजी म्हणू लागते, काय गं मंजिरी, काय बघते माझ्याकडे सारखं, तुला काही बोलायचं आहे का? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अगं जीजी आपल्याला, तेव्हा जीजी म्हणू लागते, हो आपल्याला रायाला भेटायला जायचं आहे ना, पाठवला ना त्याने पत्ता. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो पण मला एक म्हणायचं होतं जीजी. तेव्हा जीजी म्हणू लागते, बोल ना, काय म्हणायचं आहे मंजिरी तुला? तेव्हा मंजू म्हणू लागते, अगं आपण रायाला भेटायला चाललो हे कुणालाही घरात सांगू नको. तेव्हा जीजी म्हणू लागते, ठीक आहे मंजिरी, मी तुला वचन देते, मी घरात कुणालाही सांगणार नाही. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, अगं जीजी फक्त घरात नाही, बाहेर कुठेही तू कुणालाही सांगू नको. तेव्हा जीजी म्हणू लागते, हो नाही सांगणार. तेव्हा मंजू म्हणू लागते, म्हणजे जयलाही काही कळू नको यातला. तेव्हा जीजी म्हणू लागते, तुझा माझ्यावरती विश्वास नाही आहे का? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, असं नाही आहे गं, पण मी तुला म्हणते. तेव्हा जीजी म्हणू लागते, मग माझ्यावरती विश्वास ठेव, मी तुला वचन देते, मी कुणालाही काही सांगणार नाही, चल आता पटकन. त्याच वेळेस शशिकला येते आणि म्हणू लागते, कुठे निघाल्यात मायलेकी दोघीही सकाळी सकाळी? तेव्हा लगेच आता मंजिरी मात्र घाबरते. आता ती शशिकलाकडे बघत असते. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, अगं शशिकला जरा बाजारात चाललोय भाजीपाला खरेदी करण्यासाठी, म्हटलं चल मंजू तू पण माझ्याबरोबर, चल चल पटकन निघतो आम्ही, असे म्हणून जीजी आणि मंजिरी घरातनं निघालेले असतात. आता मात्र राया इथे डंकीला म्हणत असतो, डंकी तुला पटकन दुकानावरती जायचंय आणि मुंबईवरनं दुकानात एक पार्सल येणार आहे, ते पटकन आपल्या अड्ड्यावरती घेऊन यायचे, जिथे आपण सगळी कामं करण्यासाठी भेटत असतो त्या अड्ड्यावरती. तेव्हा डंकी म्हणू लागतो, पण राया भाऊ कोण येणार आहे तिथे भेटायला? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, तिथे आज सगळा खेळ खलास होणार आहे त्या घोरपडेचा, आज त्याचं सगळं सत्य समोर येणार आहे, त्यामुळे तू पटकन दुकानात जा आणि ते पार्सल घेऊन पटकन तिथे पोच. आता मात्र राया लगेच इकडे मिस फायर आणि जीजीला भेटण्यासाठी निघालेला असतो. आता मात्र इथे मंजिरी आणि जीजीही तिथे आलेले असतात. आता मात्र तिथे कोणीही दिसत नाही. तेव्हा जीजी म्हणू लागते, अगं मंजू इकडे तर कोणीच दिसत नाहीये, तो राया येणार आहे ना आपल्याला भेटायला?
तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो जीजी, रायाने सांगितलंय तो नक्की येईल. त्याच वेळेस समोरून आता चेहरा बांधून राया आलेला असतो. आता मात्र राया लगेच आपल्या चेहऱ्याचा रुमाल सोडतो आणि म्हणू लागतो, मंजिरीची आई नमस्कार करतो. तेव्हा लगेच आता जीजी बाजूला होते. राया म्हणू लागतो, आज मुद्दामहून मंजिरीची आई म्हणालो कारण जीजी म्हणाले तुम्हाला आवडत नाही ना. तेव्हा जीजी म्हणू लागते, माझ्याशी फालतू गप्पा करू नको, मला इथे का बोलावलंय ते सांग आणि माझ्या मुलीच्या आयुष्यात का घुटमुट करतोय तू, कशाला तिचे आयुष्य बर्बाद करतोय, तुझा नेमकं साध्य तरी काय करायचं ते सांग. तेव्हा लगेच आता इथे राया म्हणू लागतो, जीजी तुमच्या मुलीचं आयुष्य मी नाही बर्बाद करत, तुम्ही करताय. आता मात्र जीजी लगेच रायाकडे बघू लागते. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, हो कारण तो घोरपडे चांगला माणूस नाही आहे, आज याचे पुरावे दाखवायचे तुम्हाला. तेव्हा जीजी म्हणू लागते, हो का, घोरपडे चांगला माणूस नाही आहे का, त्याचं आधी लग्न झालेलं आहे का? आता मात्र हे सगळं ऐकताच इथे मंजिरी आणि रायाला तर धक्काच बसतो. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, हो जयचं आधी लग्न झालंय, त्याने त्याच्याच मेवण्याचा खून केलाय असं आहे म्हणे त्याच्यावरती, आणि एवढंच नाही त्याने त्या पोलीस अधिकाऱ्यालाही मारलं, त्याच्यावरतीही ट्रक चढवला, हाही त्याने खून केला, कारण तो पोलीस अधिकारी त्याला ब्लॅकमेल करत होता ना. अजून काही सांगायचं आहे जयबद्दल? सांग ना, अजून काही सांगायचं आहे का? अरे हे सगळं तू घडवून आणतोय आणि हे सगळं खोटी कहाणी तू रचलोय हे मला सगळं समजलंय बरं का. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, नाही नाही जीजी, हे सगळं खोटं नाही आहे, त्या घोरपडेचं खरंच आधी लग्न झालंय आणि स्वतःच्याच मेवण्याचा एन्काउंटर केलाय म्हणजे खून केलेला आहे त्या घोरपडेने. तेव्हा जीजी म्हणू लागते, बाद झालं राया, अरे किती खोटं बोलशील, अजून किती त्रास देणार आहे माझ्या मुलीला, बाद झालं. जय हा चांगला मुलगा आहे आणि म्हणूनच मी माझ्या मंजिरीचं लग्न त्याच्याबरोबर ती लावते. तेव्हा राया म्हणू लागतो, हे बघ मिस फायर, असं काही नाही आहे, हे खोटं नाही आहे, हे खरंच आहे. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो राया, माझा तुझ्यावरती विश्वास आहे रे. तेवढ्यात लगेच आता जीजीचा फोन वाजू लागतो. त्याच वेळेस आता इथे अंकुश शिंदे साहेबांचा जीजीला फोन आलेला असतो. तेव्हा जीजी फोन उचलते. त्याच वेळेस अंकुश साहेब म्हणू लागतात, जीजी तो राया नाही का, तो मुद्दामहून जयला फसवतोय आणि जयबद्दल काहीतरी खोटी नाटी कहाणी सांगतोय. मला सांगितलं की जयचं लग्न झालंय हे तुम्ही जीजी समोर सांगा. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, थांबा एक मिनिट, पुन्हा हे सगळं बोला बघू, असे म्हणून जीजी फोन आता स्पीकरवरती ठेवते. आता मात्र अंकुश साहेबांचे हे बोलणं ऐकताच जयला म्हणजे राया फसवतो हे ऐकताच रायाला आणि मंजिरीला धक्काच बसतो. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, ए अंकुश साहेब तू असा काय बोलतोय, अरे तू तर मला पुरावा पाठवणार होता ना आणि आज असा बदलून का पडलाय? तेव्हा अंकुश साहेब म्हणू लागतात, हे बघ राया, काल मी तू माझी मदत केली, मला पेटी मिळवून दिली म्हणून बोललो असेल, पण माझ्याकडे असा काही पुरावा वगैरे नाही आणि जय खरंच खूप चांगला आहे, जीजी तुम्ही त्याचं लग्न मंजिरीबरोबर लावून टाका.
असे म्हणून अंकुश साहेब इथे फोन बंद करतात. आता मात्र राया म्हणू लागतो, जीजी असं काही नाही आहे, खरंच हे सगळं खोटं आहे, हे का असं बोलताय मला कळत नाही आहे, पण ते पुरावा पाठवणार आहे. आता मात्र तेवढ्यात डंकी आलेला असतो. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, अरे डंकी सापडला का पुरावा, आला का मुंबईवरनं? तेव्हा डंकी म्हणू लागतो, नाही रायाभाऊ, सगळीकडे शोधलं पण पुरावा कुठेच नाही आहे. त्याच वेळी जिजी आता जोरदार दिशी रायाच्या कानीखाली ओढते आणि म्हणू लागते, गप्प बैस, हे सगळं तू घडून आणतोय, त्यामुळे आता बास कर. त्या मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल इथे जयने आता जीजी बरोबर मिळून आता रायाला पकडण्याचा प्लॅन केलेला असतो. आता मात्र सगळे हवालदार आणि जय येताच इथे रायाला बेड्या घालतात. आता मात्र जीजी लगेच मंजिरीला म्हणू लागते, मंजिरी मला माफ कर, एका मुलीच्या भविष्यासाठी एक आई वचन मोडू शकते, मी खोटं बोलले, मी जयला सगळं सांगितले होतं की राया इथे आम्हाला भेटायला येणार. आता मात्र मंजिरीला तर धक्काच बसतो. तर इकडे घरी आल्यानंतर जय म्हणू लागतो, जर माझ्या प्रेमाचा मंजिरीला काही उपयोगच नसेल, म्हणजे तिला जाणीवच नसेल, तर मी जगून तरी काय करणार, मी मेलेलंच बरं. असे म्हणून आता मंजिरी, जीजी आणि नानासमोर जय स्वतःच्या डोक्यावरती बंदूक लावतो. तर मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.